पुण्यातील पोर्शे अपघातानंतर पुन्हा एकदा पुण्यात भीषण अपघात झाल्याचं समोर आलंय. महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. Pune नाशिक महामार्गावर कळंब येथे हा अपघात झाल्याची माहिती समोर येते आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरातील परिसरात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा विस्कळीत झालाय. नागरिकांना अनेक दिवसांपासून पिण्याचं पाणी मिळत नसल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. याविषयी वारंवार तक्रारी करूनही तोडगा निघत नाही, त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. धुळे जिल्हा पुरवठा विभाग आणि साक्री पोलीस यांच्या संयुक्त पथकानं दोन डिझेल टँकरसह तब्बल एक कोटी नऊ लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. साक्री तालुक्यातील नागपूर सुरत महामार्गावर बोडकी खडी शिवारात एका हॉटेल मालकाच्या मदतीनं दोन डिझेल टँकर मधून डिझेल विक्रीचा काळा बाजार सुरू असताना ही कारवाई करण्यात आली आहे. मराठवाड्यात मागील सात ते आठ दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं शेतकरी दुबार पेरणीच्या संकटात सापडलाय. अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्याही प्रलंबित आहेत. शेतकरी आता पावसाची वाट पाहतोय. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सायन पनवेल महामार्गावर बेलापूर ते वाशी मार्गावर दोन्ही बाजूकडे लोकसहभागातून सखोल स्वच्छता मोहीम राबवली. सायन पनवेल महामार्गाच्या कडेला पडलेले प्लास्टिक कागद आणि इतर कचऱ्याचं संकलन यावेळेस केलं गेलंय. नाशिक जिल्ह्यातील मनमाड, मालेगाव आदी परिसरामध्ये पावसानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण केलंय. त्यामुळं सध्या मका पेरणीला वेग आलाय. हर्सुल पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या जहांगीर कॉलनी परिसरात दुचाकीवरून जाताना एकाचा धक्का दिल्याच्या कारणावरून बेदम मारहाण केली. छातीत चाकू भोसकून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिरज शिरोळ मार्गावरील लक्ष्मी मंदिरासमोर वाहनानं थांबलेल्या चार चाकी वाहनाला धडक दिल्यानं चार चाकी वाहनातून उतरत असलेल्या दोन वर्षीय बालकाचा दुर्दैवी अंत झालाय. ऑइल मिलमधील सव्वीस हजार किलो क्रूड ऑइलची अफरातफर करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला गेलाय. गोंदिया तालुक्यातील रावणवाडी पोलिसांना ही कारवाई करण्यात यश आलंय.
महाडवरून किल्ले रायगडावर जाणारी वाट ही बिकट झालेली आहे. चार ते पाच वर्षांपासून रखडलेल्या या मार्गावरील लाडवली येथील पुलाचं काम अर्धवट स्थितीमध्ये आहे. त्यामुळे या मार्गावरील वाट बिकट बनली आहे. सध्या पावसाळ्याच्या दिवसात नदीपात्रातून काढलेल्या तात्पुरत्या मार्गावरून वाहतूक सुरू आहे. मात्र पावसाच्या पाण्यामुळे नदीपात्रातील पाण्याचा प्रवाह वाढल्यास हा प्रवास धोकादायक किंवा बंद होऊ शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सध्याच्या काळात सर्वाधिक चर्चेत असलेल्या तंत्रज्ञानाचा वापर करत ग्राहकांना अधिक सुलभ सेवा देण्यासाठी आता इंडिगो विमान कंपनीनं व्हॉट्सॲपवर ग्राहक सेवा सुरू केली आहे. कंपनीच्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून विमान प्रवाशांना त्यांच्या तिकिटाचं बुकिंग हे करता येणार आहे. सोबतच चेक इन आणि चेक इन आणि चेक आउट या जागेची सुद्धा निवड त्यांना करता येणार आहे. पुण्यातून भोरमार्गे महाडला जाणाऱ्या वरंधा घाटाची सुरक्षेच्या अनुषंगानं प्रशासनाकडून पाहणी केली गेली. घाटातील खचलेला भाग आणि संभावना दरड ठिकाणांची पाहणी यावेळेस केली गेली. छत्रपती संभाजीनगरच्या अंगुरी बाग परिसरात रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास गाडीचा कट मारल्यावरून तरुणांमध्ये हाणामारीचा प्रकार घडला. त्यामुळे काही वेळ या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन राडा करणाऱ्या तरुणांना ताब्यात घेतलं. विदर्भातील पंढरी म्हणून ओळखली जाणारी श्री क्षेत्र शेगाव येथील संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. या पालखी सोहळ्यात सातशे वारकरी टाळ मृदुंगांच्या तालावर विठ्ठलाचं नामस्मरण करत सहभागी झाले. विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला वाचवताना वन विभागाच्या पथकानं मोडकळीस आलेला पिंजरा वापरला आणि पिंजऱ्यात कैद झालेल्या बिबट्यानं वन विभागाच्या गलथान कारभाराचा फायदा उचलून पिंजरा तोडून परिसरातून शेतामध्ये धूम ठोकली आहे. सुदैवानं या घटनेत कुणालाही इजा झाली नाहीये. पाऊस तसेच वाढत्या तापमानामुळे टोमॅटोच्या लागवडीवर परिणाम झालेला आहे. मागणीच्या तुलनेत Pune, मुंबईसह राज्यभरातील बाजारांमध्ये टोमॅटोची आवक ही कमी असल्यानं घाऊक आणि किरकोळ बाजारात टोमॅटोच्या दरात वाढ झाली आहे. राज्यात अपघातात रोज सरासरी चौतीस जण जीव गमावतात. दररोज पंचेचाळीस प्रवासी जखमी होत आहेत, तर दर तासाला एक ते दोन जणांचा मृत्यू होत असल्याची माहिती समोर आली आहे.
मुंबईमध्ये कचरा आणि रस्त्याच्या कडेला टाकल्या जाणाऱ्या राडारोड्याचा प्रश्न गंभीर बनलाय. अस्वच्छता, दुर्गंधी आणि प्रदूषणाला सामोरं जावं लागतंय. या संदर्भात मुंबई महानगरपालिकेच्या हेल्पलाईनवरून जून दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंत तेरा हजार तक्रारी प्राप्त झाल्यात. यामध्ये आता मुंबई प्रशासनाकडून, पालिका प्रशासनाकडून यावर कारवाई होतीये. नव्या लालपरीतून प्रवास करण्यासाठी प्रवाशांना आता दिवाळीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या साध्या स्वमालकीच्या गाड्या खरेदीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली आहे. यामुळे दोन हजार चारशे तयार गाड्या एस टी ताफ्यात दाखल होणार आहेत. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या अखत्यारीत असलेल्या मेट्रो दोन अ आणि मेट्रो सात मध्ये जवळपास तीन कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. निर्धारित मनुष्यबळाच्या तुलनेत दहा टक्के कमी मनुष्यबळाच्या तुलनेत दहा टक्के कमी मनुष्यबळ हे पुरवूनही पूर्ण मोबदला घेतल्यासंबंधी हा घोटाळा आहे. शहर आणि उपनगरातील लहान मोठ्या नाल्यांमधून उद्दिष्टांपेक्षा अधिक गाळ काढण्यात आला आहे. मात्र नालेसफाईनंतर नाल्यांच्या काठावरील रहिवासी नाल्यात कचरा टाकत आहेत. वडाळा येथील नाल्याची सफाई केली होती, परंतु नाल्यात पुन्हा एकदा कचरा साचलाय.